सोलापुरातील एकता नगरातील प्रवीण चंद्रकांत विभूते वय 36 या तरुणाला अनोळखी महिलेने जादा पैशाचे आमिष देऊन 2च महिन्यात 6.5 लाख रुपयाला फसविले आहे. त्याच्या फिर्यादीवरून महिलेविरुद्ध MIDC पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी प्रवीण याच्याशी हेमलता या आयडीवरून पाम गोल्ड बंडिंग्ज या टेलिग्राम आयडीवर सूरज मलमोर्य या अनोळखी फायनान्स ॲडवायझरने संपर्क केला होता. एकापेक्षा अनेक टेलिग्राम ॲपद्वारे प्रवीण विभूते याच्याशी संपर्क साधला. यावेळी पाम गोल्ड बडिंग्जमध्ये पैसे गुंतवायला सांगितले. त्यातून जादा पैसा मिळवून देतो असे त्यांनी आमिष दाखविले. त्या व्यक्तींनी विश्वास संपादन करून वेगवेगळ्या खात्यांवर ऑनलाईन रक्कम भरायला भाग पाडले. त्यांच्या आमिषाला बळी पडलेल्या प्रवीणने 2 महिन्यात दागिने मोडून गहाण ठेवून पैशांची जुळवाजुळव करून 6,42,872 रुपये गुंतवले. पण त्याला ना जादा रक्कम मिळाली ना गुंतलेली रक्कम परत मिळाली. त्यानंतर आपली फसवणूक झाल्याची खात्री होताच विभूते याने पोलिसात धाव घेतली. पोलीस निरीक्षक विजय खोमणे तपास करत आहेत.